हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे पुण्याला जायचं नियोजन. फोर व्हीलर होती पण ती काय कॅन्सल झाली, ते काय जाणार नाही. एसटीने जावं लागतंय मला. 9, 9:30ला एसटी आहे, जायचं नियोजन. आणि मम्मी धुती धुणं, आकाचा चाललाय स्वयंपाक तिकडे. सगळ्यांचे रोजच्या प्रमाणे कामं चालू आहेत. आणि बारक्या वहिनी काय करतात ते बघतो जरा, तिकडे एक टेहाणी मारून येतो. उधर से डॉगी है उनके कट्टे पे, डॉगी क्या कर रहा है देख के आता हूँ. मी जरा हिंदी भी शिकतो थोडी थोडी, असा आहे विषय. आणि आणून लहान चालू पोरांच्या शाळेत लावायची तयारी दिसतोय तिथं. आणि रोपात औषध फवारायचं मित्रांनो, लय गावात झालंय मरणाचं, काय सांगावा तुम्हाला. रोप काढायचंय फवारून. आणि आज गेल्यावर उद्या येईन माघारी दुपारपर्यंत, मला वाटतंय 2 वाजेपर्यंत घरी. आमच्या अण्णाचं काय चाललंय काय माहीत. काहीतरी काम करते ते वाटतं रानात. आणि आद्या खेळतोय डॉग्याबर, तो का वाट्या दिसला का? आद्या चावन तो गेला पळून आत. असं चाललंय सकाळ सकाळ. मारतोय एक वाटवर चक्कर. माझा व्हिडिओ म्हणजे सकाळ सकाळ मी काल आलो सावताड्यावनं, काल लय गर्दी होती, तुम्हाला व्हिडिओ टाकलाय. आज पुण्याला जायचं आहे. 2 दिवस झाले नुसता प्रवासच चालू आहे आता. आज बी जायचं म्हणजे प्रवासच झाला. कालचा टू व्हीलरवरचा प्रवासच एवढं नाही काय वाटलं, पण मला एसटीतला प्रवास नाही जमत लय. पण आता नाईलाज झालाय, जावं तर लागेनच ना, काय करता. होय म्हणलेल्या गोष्टी केल्याच पाहिजेत. करते काय असं करून काहीतरी करावं लागतंय. हो.
तो तिकडं अण्णा काम करते दिसते का तुम्हाला? आमचा अण्णा गावात नाही, काय नाही, उठलं की रान, बाकीचं कुठं नाही. चाललंय सगळ्यांचं आपापलं नियोजन. आबा गावात आलं की जायचंय करमाळ्याला. करमाळ्याच्या बस स्टॉपला बसायचं, म्हणजे जागा होती बसायला. गावातनं बसायचं काय नाही, पण गावात परत इष्टीला जागा भेटत नाही बसायला, मग उभा राहून जावं लागतंय, असा विषय होतो. त्यामुळे म्हणलं गावात जाऊन बसावं, असा विषय जरा. मला जरा आज जरा थोडं डोकं जाम झाले आणि झाले काय काय माहिती, म्हणजे असं फ्रेश वाटा नाही, असं असं धुंदाकले झाले, कशाने झाले काय माहिती, पित्त झालंय का काय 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 कळा नाही, काय काय माहिती, विषय नाही. आलोय तुमच्या बरं पाणी थाणी तिकडे जरा, म्हणलं इकडे वातावरणात आलं जरा फ्रेश फ्रेश वाटून मस्तपैकी जरा टाकाटक खटाखटमध्ये हो. आणि आता उडद बऱ्याचशा प्रमाणात मार्गस्थ झाल्या, वाळलंय सगळंच. अजून एक आठवड्या दीड आठवड्यातच ओके होईल नियोजन. मित्रांनो आहे असं आणि मी आहे असं जाणार आहे. हो का, नाईट पॅन्ट आणि टी शर्ट आहोत. लय गत मरतं जीन्सची पॅन्ट आणि त्यांनी, पण मी नाही घालून जाणार, म्हणलं हाजू जायचं कुठं बसता घालीत आणि काढीत आणि तिथं गेल्यावर नाईट पॅन्ट ही टी शर्ट आणि मोकळं मोकळी वाटतं व. आणि ते जीन्सच्या पॅन्टीचं गरम होतं लय, घालायचं नाही काढ घालायचं काय विषय, पण ही हानी मोकळी प्राती हवा लागते मस्तपैकी, त्याने हवा गोंधल्यावानी होती, बाकीचं काय नाही. हो असा विषय आहे. आणि चाललोय याची तुम्हाला दखल ना नोंद घ्यावी म्हणलं. संध्याकाळचा सायंकाळचा भाग सायंकाळची येईन, याची बी तुम्ही नोंद घ्यावी. आणि ती पण दिदीच्या घरी असेल. आणि चाललोय मी इकडे डिगी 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 डिगी. हो आलोय तर हाणतो चक्कर एक. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, चक्कर हाणले म्हणजे माझं रोजचं डेली रुटीन ओकेमध्ये पार पडतंय. आणि काय नाही, सगळा विषय आमच्या अण्णाचं 3 आंब आहे तिथं खशखुशमध्ये नुसतं मस्तपैकी. अण्णाने लय जपलेलं आंब आहे ती. काहीतरी मोबाईलला काहीतरी किडूची टाकलं होतं काल खास दुसनं दिलं टाकून. मग कावळीची तसली बारीक कळ्या असतात का, बघा वाळून गेल्या. तुम्हाला दावतो. ओके. आणि आमच्या अण्णाने बघा ही वायर कसं काय केली, मस्तपैकी लावली. असा विषय आहे मित्रांनो. आम्हाला कनेक्शन आहे विहिरीचं, पण पोल पडला नाही. एकाच पोलची गरज आहे. बघा ह्या पोलवर नाही तर विहीर. एक पोल लय झाला चिक्कार, पण पोलच आला नाही. बिल येतंय, पोल येत नाही. काय सांगावं तुम्हाला. तारा आणि काहीतरी हाना होरा. होय. येऊ. डांगचिंग मचांग असं आहे मित्रांनो. चकाचकमध्ये आलोय वर. आमच्या वाटा कसं काय आहेत? नागमोडी वाट आहेत, नागमोडी. हां. ना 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 ना. आबा कवाशी घेते ते काय माहिती गावात ना. आबाला एक फोन करावा लागेल, या लवकर म्हणून घरी, लवकर या लवकर. असरी कसं आहे ये ऐसा हिद. हे मित्रांनो, ही आमच्या गायांची वाट आहे. गुरं ऐसे जाता इधर से, इथून वर जातात, वर पटाडावर जातात. त्यांचं रुटीन हित नाही रोजचं, बाकीचं नाही काय. आणि मी म्हणलं खतरनाकमध्ये यावं वरनं जाऊन एकदा. औ कुठंतरी डीजेचा बी कानी आवाज येतोय, काहीतरी असन विषय. कोणाच तरी गाडीचा बी आवाज येतोय, कोण आहे काय माहिती, पण येतोय तिकडं. तो काय ह्या जंगलाच्या पलीकडे एक वाट आहे का नाही, तिकडून येतोय आवाज. कोणाची गाडी काय माहीत नाही, पण येतोय. कोणतरी असेल, जाऊन दे. आणि आमच्या अण्णाची गुरं ह्याच माळाला असतात चरायला, हिथंच, बाकीकडं नाही, हिथंच. आणि हिथं हिथं असतात आमची, कॅनलच्या वरच्या साईडला असतात. कसं आहे माहिती आहे मित्रांनो, असं नियोजन आहे. आणि दिवस ऊन तर लय लागते. आज बी ऊन वा पारा जरा हवा सुटा नाही. काल बी ऊन ऊन होतं मरणाचं, आज बी सुटतंय काय काय नो. आज सुटतंय, वारं सुटतंय का नाही काय माहिती. ऊन तर लय पडतंय. मग बघू आता कसा विषय होतोय, खैराची झाड आहेत मित्रांनो आमच्याकडे सगळी. हो का, खैर खैर बोलताय, खैर इसको सबको खैर की झाड है इधर, ये झाडी है. काय नाही, बाकी सगळी झाडं तसलीच आहेत. लिंबू, खैर आणि बाबळाचे झाड आहेत तो आणि बोर सगळ्यात जास्त. बाकीची झाडं कमीत, पण ही झाडं लईत. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने मी करतो व्हिडिओ एंड. जायचं आहे थोड्या वेळात आणि बाकीचं काय नाही. सायंकाळचा व्हिडिओ दिदीच्या घरी बनवला बनवतो, तुम्हाला दावतो. प्रवासात बी काढाय भेटलं तर काढतो, नाही तर बघ काय होतंय. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सायंकाळच्या भागात. व्हिडिओ करतो एंड.